निलंगा नगर परिषद निवडणूक प्रक्रियेचा आढावा, स्ट्रॉंग रूम व मतदान बूथ पाहणीच्या निमित्ताने निलंगा दौऱ्यावर आलेल्या जिल्हाधिकारी वर्षा घुगे ठाकूर यांनी जिल्हा परिषद कन्या प्रशाला निलंगा येथील मतदान केंद्राला भेट देऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी शाळेत उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधत शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेतला. गुरुवार दिनांक 18 डिसेंबर रोजी निलंगा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने पाहणीच्या निमित्ताने निलंगा दौऱ्यावर आलेल्या जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा घुगे ठाकूर यांनी निलंगा शहरात विविध ठिकाणी भेट दिली. तसेच तहसील कार्यालय निलंगा येथील स्ट्रॉंग रूमला भेट देऊन पाहणी केली आणि अधिकारी व कर्मचारी यांची बैठक घेऊन मार्गदर्शन केले. यावेळी प्रथमतः त्यांनी लातूर रोडवरील स्थिर निगराणी पथकास भेट देऊन तपासणी केली. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अशोकनगर व जिल्हा परिषद कन्या प्रशाला निलंगा येथील मतदान केंद्रास भेट देऊन पाहणी केली. निवडणूक बूथची पाहणी करून विद्यार्थ्यांशी संवाद साधत शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेतला. तसेच निवडणूक निर्णय अधिकारी यांना विचारपूस करून निवडणूक परिस्थितीचा आढावा घेतला. जिल्हाधिकारी श्रीमती घुगे ठाकूर यांनी शाळेतील पहिली ते चौथीच्या वर्गांना भेट देऊन विद्यार्थी विद्यार्थिनींशी थेट संवाद साधला. त्यांनी मराठी, गणित आणि इंग्रजी विषयांवर आधारित प्रश्न विचारून विद्यार्थ्यांना बोलके केले. तसेच काही विद्यार्थ्यांकडून पाढे म्हणून घेतले. विद्यार्थ्यांच्या प्रगतीवर त्यांनी समाधान व्यक्त केले. तसेच शाळा व्यवस्थापनाला आवश्यक त्या शैक्षणिक सूचना केल्या.